इथल्या तू कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला तू कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिले शिरूडला मत दिले असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोक हॅलो विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडडी हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं काय असतं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस हाताला काढून उपयोग नसतोय तुझं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हटलं दंद कशाला पैशाला उन्नीस वीस काढायचं बसता काही पण कोणतंय उन्नीस वीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईंनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये का काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना हे मला आठ दिवस काय अगोदर बी बोललो असतो ना बोलायचं ना एवढी हिम्मत होती तुमची मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना अहो कुठं काम केलंय ग तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं आली अप्रॅ तो नेट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतो हिंमत आता ये ना तू इकडं कुठे येतोस मग सांगा कुठे येऊ ए तू अरे हे तर ना आष्टीला आष्टी येत होता तुम्ही कुठे येतो तुम्ही पाहिजे तिथं अरे ये ठीक आहे तुमची राव निवडून आल्या तुम्ही लागले शांत करायला ए विठल्या हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना मला कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या आन। लोकांनी मग असं नका राह लोकांचे आम्ही तुमची चाते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं आणण तुम्हाला मी तर बोलतोय त्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू बुवा चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही बोलला सगळे पुरावे आहेत आणि त्या पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटण बो ताईं तालुकातच विचार पुरावे काय आहेत बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा